आंबा घ्यायचा आंब, ह्या फळांचा राजा आंबा. हा स्पेशल लाडू म्हणताय तुम्ही. आता फळांचा राजा जसा आंबा आहे तसा सांगलीचा खासदार कोण होणार?
विशालदादा पाटील.
तुम्हाला काय वाटतंय? काय वाटतंय?
दादा पाटील यांनाच.
का?
म्हणजे आता थांबलेले आहेत चांगले काम बिम करायसाठी. आमचं तर मत आहे की त्यांनीच यावं.
विशालदादा पाटील निवडून येणार.
विशालदादा पाटील निवडून येणार डायरेक्ट करच. हो बोला की काय काय वाटतंय, वारं कुठल्या दिशेने वाहतंय?
विशालदादा पाटील.
तुम्हाला काय वाटतंय?
संजय काका पाटील.
हो, कशी मिळाली पेंडी?
पेंडी मॅडम 15 रुपये.
15 रुपये पेंडी. कोथिंबीर हा एकदम परकून घेतला की. <laughs> मला सांगा, खासदार कसं परखणार आहे तुम्ही? कुठल्या मुद्द्यांवर खासदाराला निवडून देणार तुम्ही?
खासदार काय आता निवडून द्यायचं म्हणजे आता जे जे कामं चांगले करतील जनतेसाठी त्यांना निवडून द्यायचं.
कोण चांगले कामं करते त्यांनाच देणार हो मत.
कोण वाटतंय तुम्हाला, कोण चर्चेत जास्त आहे, कोणाचं वार आहे?
विशाल पाटील.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
मोदी आल्यापासून पहिल्यापेक्षाही बरं आहे. 70 वर्ष काँग्रेस राज्य करून काही केलेलं नाही, पण मोदी आल्यापासून चांगलं झालंय. शेतकऱ्यांचं पण सगळं चांगलं झालंय आणि बाकीच्यांचं पण चांगलं झालंय.
विशाल पाटील.
काकांनी काय केलं हे येऊन बघितलं नाही का नाही? आता नवीन एकदा मत नवीन पाहिजे एकदा कोणतर विशाल पाटील आणा निवडून.
विशाल पाटलांच्याकडनं
वन अँड ओनली विशालदादा पाटील फिक्स खासदार.
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी? आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली आहे नेत्यांची धडपड, आणि कोण राखतोय सांगलीचा गड? आणि त्यासाठीच Maharashtra Vruttdarshan न्यूज आणि युवाग्राम न्युज 24 प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी. आणि यासाठीच मंडळी आज आपण मंगळवारच्या बाजारात आलोय. मंगळवार बाजार म्हणजे कसा आठवडी बाजार. आठवडी बाजार म्हणजे कसा फळं फुलं आणि भाजीपाला. आणि या ठिकाणी इथं आंब्याच्या पेटींचा सीझन आला बरं का. लोकसभेचं वारं काय म्हणतंय आणि वारं कोणाच्या दिशेनं वाहतंय?
पाहुणं कस काय, कस दिले आंब?
500 600 बॉक्स.
500-600 बॉक्स. आंबा आहेत का त्यात, का नुसताच बॉक्स?
आंबा आंबा घ्यायचा आंबा.
हा, आंबा घ्यायचा आंब. फळांचा राजा आंबा. हा, स्पेशल लाडू म्हणताय तुम्ही. आता फळांचा राजा जसा आंबा आहे तसा सांगलीचा खासदार कोण होणार हे विचारूया त्यांना. काय वाटतं तुम्हाला, सांगलीचा खासदार कोण होणार?
बोल की कोण येणार, तू बोल की.
<laughs> बोला बोला, काय म्हणताय?
विशाल दादा पाटील.
तुम्हाला काय वाटतंय, काय वाटतंय?
विशालदादा पाटील यांनाच.
का?
म्हणजे आता थांबलेले आहेत चांगले काम बिम करायसाठी. आमचं तर मत आहे की त्यांनीच यावं.
बर मंडळी, ए आता का पळाला? इकडे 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 असू दे. बर पाहुणं सांगा, काय वाटतंय लोकसभेचं वारं काय म्हणतोय? तीन तीन पाटील रिंगणात आहेत, कुठलं पाटील जास्त चर्चेत आहेत असं वाटतंय?
विशालदादा पाटील निवडून येणार.
संजय काका पाटील.
संजय काका पाटील वाटतंय का? असा प्रश्न विचारला तर उत्तर काय?
कारण त्यांनी आता बऱ्यापैकी कामं केलेले आहेत. काही ज्यांचे मान्य आहे, काही ज्यांच्याला मान्य नाही आहे. ज्याच्या त्याच्या आपापल्या इच्छेनुसार सांगतात, विशाल पाटील वगैरे वगैरे वगैरे. ज्याच्या त्याचं मत आहे आणि ज्यावेळी मतदान पेटीमध्ये जाईल त्यावेळी कोण निवडून येईल त्याच्याबरोबर आम्ही आहे.
हा, असा आहे मंडळी, कोण निवडून येईल त्याच्याबरोबर आम्ही आहे आणि कोण निवडून देईल ते बी सगळी ही जनताच आहे निवडून देणारी. विचारूया सगळ्यांचं काय काय मत आहे.
विशाल पाटील हे सक्षम उमेदवार सांगलीतून आहेत आणि त्यांचंच वारं वाहत आहे, हे असं मला सांगायचं आहे.
हो, कशी मिळाली पेंडी?
पेनी वेळ 15 रुपये.
15 रुपये पेंडी.
होय होय होय.
कोथिंबीर हा एकदम परकून घेतला की. <laughs> मला सांगा, खासदार कसा परखणार आहे तुम्ही? कुठल्या मुद्द्यांवर खासदाराला निवडून देणार तुम्ही?
खासदार काय आता निवडून द्यायचं म्हणजे आता जे जे कामं चांगले करतील जनतेसाठी त्यांना निवडून द्यायचं असं आहे. ते सरकार फसवे सरकार आहे, भाजप सरकार खरोखर.
भाभी कैसे दी, कैसे क्या है?
हे भाजी कणी 8 रुपयाने आणल्या, 10-10 रुपयाने द्यालोय.
मग काय शिल्लक राहतंय का? काय
ते आता तेच म्हणायचं, काय करायचं, काय राहील ते घ्यायचं, काय करायचं मग.
गिराईक आहे काय?
आहे गिराक जरा द्यालो की 10-10 रुपयाने.
मग तुम्हाला काय वाटतंय, खासदार निवडून देणार का तुम्ही? आता इलेक्शन आलंय खासदारकीचं, मतदान करणार का?
होय, करणार की.
हा? तुम्हाला काय वाटतंय, वारं कोणाच्या दिशेनं व्हायलंय आणि मतदान कुणाला होईल असं वाटतंय तुम्हाला?
मी मतदान होय काँग्रेसला होणार, काँग्रेसला.
का असं का वाटतंय?
आता तसंच वाटायला.
मी कसं बोलू आता?
असं काय पाहिजे आपल्याला? आता मतदान करायचं आहे, वेळ आली आता. इकडे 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 असं असं कॅमेरामन या इकडे. हे मावशी बोलतात बघा आता. हो मावशी सांगा, काय म्हणताय, कसं आहे? मिरची बिरची हे मिरची नको आपल्याला, गोड गोड खायचं आपण. काय म्हणताय, इलेक्शन आलंय, लोकसभेचं इलेक्शन आलंय, काय खासदार निवडून द्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला काय वाटतंय, तीन पाटील रिंगणात आहेत, कुठलं पाटील जास्त जोरात आहेत?
विशाल पाटील. विशाल पाटील.
विशाल पाटील. तुमच्यावरून प्रचाराला आले का ते?
आलेलं आहे.
प्रचार करायला तुमच्यापर्यंत पोहोचल्यात तर हा म्हणजे काय चिन्ह काय विशाल पाटलांचं? पण खासदार जोखायचा आहे, जोखणार का?
मोदी आल्यापासून पहिल्यापेक्षाही बरं आहे. 70 वर्ष काँग्रेस राज्य करून काही केलेलं नाही, पण मोदी आल्यापासून चांगलं झालंय. शेतकऱ्यांचं पण सगळं चांगलं झालंय आणि बाकीच्यांचं पण चांगलं झालंय.
तुम्हाला काय वाटतंय, लोकसभेचं वारं चालू झालंय, प्रचार चालू झालाय, तुम्हाला काय वाटतंय लोकसभेचं इलेक्शनला खासदार निवडून देण्यासाठी कोणाचं वारं जास्त आहे?
मला तर वाटतं की म्हणजे जास्तीत जास्त ऐकण्यात आहे की BJPकडेच मत सगळ्यांचं हे आहे.
दोघांना आम्ही सांगूनच ठेवलंय, मतदान केल्याशिवाय कुठे गावाला जायचं,
मतदान केल्याशिवाय जायचं नाही. हे बरं का, असं सुज्ञ नागरिक पाहिजे. मतदान आपला हक्क आहे आणि आपलं कर्तव्य आहे. 100% मतदान केलंच पाहिजे. या पुढं. हे टोमॅटो तुम्ही जोखून गेलाय, खासदार जोखून घेणार का नाही? आठवड्याचा बाजार भरायला आलाय आणि टोमॅटो वेचून वेचून गेलाय. त्यांना विचारूया, खासदार वेचताना तुम्ही काळजी घेणार का आणि कुठल्या खासदार करण्यासाठी तुमचा कल जास्त आहे? मला सांगा, तीन पाटील रिंगणात आहेत, विशाल पाटील, संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील. तुम्हाला काय वाटतंय, कुणाका प्रचार जास्त जोरात आहे आणि कुणाचं वारं वाहत आहे?
विशाल पाटील.
तुम्हाला काय वाटतं मावशी? आता बोला.
आता काय बोलायचं? हे बाई बोला.
हो बोला मावशी.
विशाल पाटील.
हा मावशी बोला.
विशाल पाटील.
मावशी तुम्ही पण बोला. तुम्हाला काय वाटतंय काका? विशाल पाटील. विशाल पाटील. आता बोला तुम्ही, काय आहे?
संजय काकांनी काय केलं हे येऊन बघितलं नाही का नाही? आता नवीन एकदा मत नवीन पाहिजे एकदा कोणतर विशाल पाटील आणा निवडून.
विशाल पाटलांच्याकडनं अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं?
हे दादा घरांचे लोक आहेत, ते सगळं मालक स्वस्त होईल, का त्यांच्याकडे रस्ते होईल चांगलं होईल, या हिशोबानं विशाल पाटील निवडून आले त्यांना. 10 वाजता संजय काकांनी काय केलं आपल्यासाठी, काय सुद्धा केलं येऊन बघितलं पण नाही. म्हणता नवीन कोणतं नवीन माणूस बघा त्या युवा नेता.
या ठिकाणी आपण बाजारात आलोय, सामान्य माणसात माझ्यासोबत, त्यांना विचारूया नागरिकांना काय वाटतंय, कुणाचं वारं जोरात आहे?
वन अँड ओनली विशालदादा पाटील फिक्स खासदार.
तुम्हाला काय वाटतंय मामा?
आता कोणाचं सांगू मी, प्रत्येकजण म्हणतोय मी अमुक करतो तमुक करतो, पण कोणच काय करत नाही, तेव्हा मी काय सांगू शकत नाही.
हे मामांच्या आणि माझी टोपी शेम आहे बरं का, पाटील पुढारी. आ मामा शोभतात की नाही, मेशा बेशा राखून. मामा, तीन पाटलांपैकी एक नाव घ्यायचं झालं तर कुणाच घेणार?
आता जुनं ते जुनंच यायला पाहिजे.
म्हणजे नेमकं बोला की ठेचून कसं?
आता सांगितलं की तिने विशाल पाटील.
हा, असं ठेचून बोलायचं बाबा.
दादा घरानं सपत नाही आणि सपवणारी आपोआप आपोआप सपून जातात, कळते. या वर्षी फिक्स खासदार विशालदादा पाटील वन्स मोर.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? लगेच उत्तर करा. काय करा, सबस्क्राईब करा युवाग्राम 24 न्युज आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज. त्याच्या कमेंट बॉक्समध्ये जा आणि लगेचच तुमचं उत्तर टाईप करा. आणि काय निघा की, चला की, तयारी केला का नाही, चला थायलंडला जाऊया. मावशी, इलेक्शन आलंय माहिती आहे काय लोकसभेचं?
माहिती आहे.
येत बरं का एकदम. तुम्ही बऱ्याच वेळा मतदान केलं असेल. आता या वेळेला कल कुणाकडे आहे, कुणाचं वारा जास्त आहे, चर्चेत कोण आहे, कुणाला मतदान जास्त होईल असं वाटतंय?
विशाल पाटील.
तुम्ही बोला दादा, हळूच मागणं. हा हा नाही नाही, पक्क बोला.
पक्का विशाल पाटील येणार यावर्षी, पण ह्यावेळी जरा कसं आहे, काँग्रेस जरा जोरात आहे.